तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो मी की आपला व्हिडिओ न येण्याचं कारण एक आहे, म्हणजे एक वैयक्तिक आहे. त्याला कारण हे आहे मित्रांनो, व्हिडिओ न येण्याचं कारण की आपल्याला व्हिडिओ काढायला सध्या वेळच भेटत नाही आणि उन्हाचा उन्हाचं प्रमाण भरपूर वाढल्यामुळे आपल्याला व्हिडिओ काम व्हिडिओ काढण्यासाठी पण वेळ भेटत नाहीये, रील्स काढण्यासुद्धा साठी वेळ भेटत नाहीये. तर सध्या काम अशी चालू आहे मित्रांनो. आता सध्या आहे, आज आहे दोन जून, म्हणजेच आता इथून पुढे शेतीची कामं सुरू होतील आणि आपल्याकडे पण शेती आहे, पाच सहा एकर शेती आहे आपल्याकडे पण. तर शेतीमध्ये काम वगैरे करण्याची, समजा काम वगैरे जे करायचे ते मीच करतो. आपल्याकडे पाच सहा जनावर आहेत, म्हणजे तीन बैल, एक गोरा आहे आणि चार पाच शेळ्या पण आहेत. आणि सध्या शेतीची कामं चालू असल्यामुळे आपल्याला सध्या काही वेळ भेटत नाहीये व्हिडिओ काढण्यासाठी. तर हा व्हिडिओ काढण्यासाठी वेळ भेटला तर चला म्हटलं काढूया. तर व्हिडिओ काढायला कसलाही वेळ भेटत नाही, रील्स काढायला सुद्धा वेळ भेटत नाहीये. त्याच्यामुळे हा व्हिडिओ काढला मी आता कसा तरी वेळ करून. त्याच्यामुळं मी प्रयत्न करेन मित्रांनो, व्हिडिओ काढायला जसा वेळ भेटला तसं काढत जाईन, रील्स पण जसा वेळ भेटला तसं काढत जाईन आणि टाकण्याचा प्रयत्न करा जाईन मित्रांनो. फक्त तुमचा हात जोडून विनंती, तुम्ही पण मला सपोर्ट करा, जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करा जा, माझ्या व्हिडिओना लाईक करा जा आणि जास्तीत जास्त मला फॉलो करा मित्रांनो. तर रोज डेली व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करील, रील्स पण डेली टाकण्याचा प्रयत्न करील मित्रांनो. आणि कामं सध्या शेतीचे चालू असल्यामुळे मला कसलाही वेळ भेटत नाही आणि आपल्या व्हिडिओ काढण्यासाठी किंवा रील्स काढण्यासाठी घरच्यांचा कसलाही सपोर्ट नाहीये मित्रांनो. घरचे म्हणजे कामाच्या मध्ये रील्स काढायलो तर घरच्यांना राग येतो आणि घरचे चिडतात माझ्यावरती. त्याच्यामुळे आपण कसं तरी वेळ काढतोय रील्स काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी. आता इकडं घराच्या बाहेर येऊन बसलो एकांतात व्हिडिओ काढण्यासाठी, पलीकडे बडबड चालू असणार आहे घरच्यांची. तर सध्या वेळ आपण जसा वेळ भेटेल तसा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू, टाकण्याचा प्रयत्न करू, रील्स पण जसे काढण्याचा प्रयत्न भेटेल, काढण्या आपला रील्स काढण्याचा जशी वेळ भेटेल तसे काढू आणि टाकण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आता सध्या तुम्हाला आपलं स्टँड दाखवतो कसल्या प्रकारे आहे, मी फोन कशा प्रकारे ठेवलेला आहे दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, अशा प्रकारे आपला स्टँड आहे. हे मोबाईलचं कव्हर ठेवलेलं आहे मी इथं आणि इथं टॉवेल वगैरे आणि खुर्ची वगैरे आपली. तर बघू शकता तुम्ही, ही आपली शेती आहे, नारळाची झाडं वगैरे हे इथल्या साईडला बघू शकता तुम्ही. सकाळी जो उखर धरलो होतो मी, थोडंफार मारला आणि थांबलो. या साईडला आपले जनावर बघू शकता तुम्ही, या साईडला आपले जनावर, इथे शेळी वगैरे पिल्ले वगैरे आहेत. ते दोन बैल, हा एक बैल काळा आणि पलीकडे पण आहे जनावर, बोकडे वगैरे. तर तर मित्रांनो, जसा वेळ भेटेल तसं टाकण्याचा प्रयत्न करणार मी, करेल आणि तुम्ही पण मला सपोर्ट कराल आणि फॉलो कराल अशी मला आशा आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मला जास्तीत जास्त सपोर्ट करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.